दुबईमधील केरळी समुदायाने पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीला एका कार्यक्रमात प्रमुख पाहुणा म्हणून आमंत्रित केल्यानंतर सोशल मीडियावर नाराजी पसरली. पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवल्याच्या दरम्यान शाहिद आफ्रिदीने अनेकदा भारताविरोधात गरळ ओकली. तरीही केरळ समुदायाने त्याला आमंत्रित करून आदरातिथ्य केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली जाते. दुबईत केरळमधील अनेक लोक राहतात. या समुदायाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात शाहिद आफ्रिदीचे आदरातिथ्य केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आफ्रिदी आल्यानंतर उपस्थितांनी त्याचे जोरदार स्वागत केले. तसेच आफ्रिदीने या कार्यक्रमात भाषणही केले, ज्यात म्हटले की भारतातील केरळ भाग हा आणि तेथील जेवण मला खूप आवडते. आफ्रिदी कार्यक्रमस्थळी येताच तेथे सुरू असलेला सांस्कृतिक कार्यक्रम थांबवण्यात आला. तसेच उपस्थितांनी बूम बूम असा जयघोष करत आफ्रिदीचे स्वागत केले. आफ्रिदी धडाकेबाज फलंदाजी करत असल्यामुळे त्याला बूम बूम आफ्रिदी असं नाव पडले होते. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर आफ्रिदीने भारताविरोधात विधाने केली होती. एप्रिल महिन्यात पाकिस्तानमधील समा टीव्हीशी बोलत असताना त्याने म्हटलं होतं की भारतात फटाके जरी वाजले तरी पाकिस्तानकडे बोट दाखवले जाते. तसेच पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला हे भारतीय सैन्य दलाचे अपयश असल्याचं आफ्रिदी म्हणाला होता. तसेच आफ्रिदी हेही म्हणाला होता की जम्मू काश्मीरमध्ये 8 लाखांचे सैन्य दल आहे, तर ही हल्ला कसा होतो? याचा अर्थ ही फौज लायक नाही, तुम्ही लोक कामाचे नाहीत, तुम्ही तुमच्याच लोकांना सुरक्षाही पुरवू शकत नाही का? याशिवाय आफ्रिदीने भारतीय माध्यमांचीही खिल्ली उडवली होती. भारतातील माध्यमांनी सीमेवरील तणावाला बॉलिवूडच्या चित्रपटासारखे समजले असावे, असंही त्यांनी विधान केलं होतं. सोशल मीडियावर आफ्रिदीच्या आदरातिथ्यावर टीका केली जाते. केरळी समुदायाने भारताविरोधी गरळ ओकणाऱ्या आफ्रिदीला बोलावून चूक केली असं लोक म्हणतायत. तसेच ही संतापजनक घटना असल्याचंही अनेकांनी म्हटलंय. एका युजरनी तर म्हटलंय की केरळमध्ये साक्षरतेचा दर 100% आहे असं सांगितलं जातं, पण अशी साक्षरता काय कामाची? शाहिद आफ्रिदी भारताविरोधात इतकं बोलूनही आपलेच भारतीय लोक एका कार्यक्रमात शाहिद आफ्रिदीचं स्वागत करतात. या केरळ समुदायी लोकांबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.